Kolhapur शहरात आज पावसाची उघडझाप सुरू असली तरी धरण पाणलोट क्षेत्रात घाटमाथ्यावर पाऊस सुरू असल्यामुळे पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत वाढ झाली आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या कोल्हापुरातल्या पंचगंगा नदी घाटा परिसरात आहे आणि ही सगळी दृश्य आपण पाहू शकतो की कशा प्रमाणात पाण्याचा वेग जो आहे तो आता पाहायला मिळतोय. खरं तर पावसाने जोरदार सुरुवात केल्यामुळे धरण पाणलोट क्षेत्रात देखील पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि घाटमाथ्यावर देखील पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू आहे. काल दिवसभरात जिल्ह्यामध्ये झालेल्या पावसामुळे जिल्ह्यातील सर्वच नद्यांच्या पाणी पातळीत आता वेगाने वाढ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ही सगळी पाण्याची दृश्य आपण पाहतो, पंचगंगा नदी घाटावर कशा प्रकारे पाण्याचा वेग आहे तो आणि त्याचमुळे राजाराम बंधाऱ्यावरील कोल्हापुरातल्या कसबा राजाराम बंधारा आहे, त्या राजाराम बंधाऱ्यावरील आज सकाळी 11 वाजता जी पाण्याची पातळी आहे ती 27 फूट 7 इंचावर पोहोचले. त्याचबरोबर जिल्ह्यातील 19 बंधारे आहेत ते पाण्याखाली आहेत. त्यामुळेच या बंधाऱ्यावरील वाहतूक प्रशासनाकडून बंद झालेली आहे आणि पर्याय मार्गाने ही वाहतूक सुरू आहे. आपण धरणाचा विचार केला तर Kolhapur जिल्ह्याला आधारावर ठरलेलं राधानगरी धरण देखील आता तब्बल 61% भरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे धरणातून 3100 क्युसेक पाण्याचा विसर्ग जो भोगावती नदीपात्रात सुरू आहे आणि त्यामुळे नदीकाठच्या गावांनी देखील प्रशासनानं सतर्कता इशारा दिलेला आहे. खरं तर संभाव्य पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने देखील अलर्ट आहे, प्रशासनाने देखील योग्य खबरदारी घेतलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि खरं तर पंचगंगा नदीकाठावर आता घाटावर एकच पायरी आता पाण्याखाली जायची अद्याप बाकी आहे. ही जर पायरी जर पाण्याखाली गेली तर नदीचं पात्र आहे ते पात्राबाहेर पाणी पडू शकतं पंचगंगेच्या. त्यामुळे जर असाच पाऊस राहिला तर पंचगंगा नदी देखील आता पात्राबाहेर वाहताना आपल्याला पाहायला मिळेल. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.